नमस्कार, मी Pravin Tayde, व्हायरल न्यूजमध्ये स्वागत आहे.
समाया.
नमस्कार, मी Pravin Tayde, व्हायरल न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाशिवरात्री निमित्ताने कांबळे बंधू व्यापारी वर्ग दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्री साजरी करतात व तसेच खिचडी वाटण्याचा कार्यक्रम करतात. मोठ्या उत्साहाने महाशिवरात्र साजरी केली व सर्व भाविकांनी खिचडीचा लाभ घेतला व तसेच संपूर्ण व्यापारी वर्ग उपस्थित होते. धन्यवाद.
समाया.
गेल्या 1986पासून सालाबादाप्रमाणे महाशिवरात्रीनिमित्त सर्व भक्तांना महाशिवरात्रीनिमित्त आम्ही महाप्रसादाचं वाटप करतो. सदर हा उत्सव आम्ही हातगाडी धारक व कापड बाजार यांच्या वतीने करत आलेलो आहे आणि सदर प्रसादाचा लाभ सर्व भक्त घेतात. सर्व जाती धर्माचे लोक हा उत्सव साजरा करतात. आम्ही कष्ट करून आमच्या मेहनतीने हा उत्सव साजरा करतो.
खिचडी खतम करून.